देवक काळजी रे 4. आज भोसले चिरंजीव फार आनंदी होते. कॉलेजने स्टडी टूर जाहीर केला होता. सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून चित्रा विचारते, क्या बात है, आज तर सर्वांचे चेहरे चमकताये. आमच्या कॉलेजने स्टडी टूर काढला आहे. अरे वाह वाह, छान छान, मग कुठे जात आहे टूर? चित्रा उत्सुकतेने म्हणाली, पुण्याला. मेहर आनंदाने म्हणाली, पण ते ऐकून त्रिशिकाच्या चेहऱ्यावर आठ्या पडल्या. काय? पुण्याला? का? पुण्याला जायची काय गरज आहे? इथे शिका काय शिकायचं ते. त्रिशिका काळजीने त्यांच्यावर ओरडली. आई, अशी काय करतेस? वर्षातून एकदा निघतो स्टडी टूर आणि आम्ही नाही जायचं. हो, मी तेच म्हणाली, नाही जायचं. पुण्याला तर मुळीच नाही. त्रिशिका इतक्या ठामपणे का नाही म्हणत आहे चित्राला नाही कळले, पण काही करणं असेल म्हणून ती शांत बसते. बराच प्रयत्न करूनही त्रिशिका काही ऐकायला तयार नव्हती, त्यामुळे सर्व आपले चेहरे पडून आपल्या रूमवर जातात. इवान त्यांना तसे नाराज बघून कारण विचारतो, भाई, आई आम्हाला स्टडी टूरवर नाही जाऊ देत आहे. मेहेर रडका सूर काढत म्हणली, का? आई तुम्हाला अभ्याससाठी कशी नाही म्हणू शकते? तुम्ही नीट सांगितलं नसणार. नाही भाई, आईला सांगितलं तर ती काही ऐकायलाच तयार नाही. ती ना, मेहेरला हात दाखवून तो थांब असं म्हणतो. तो तिच्यासोबत खाली जातो आईशी बोलायला. त्रिशिका हॉलमध्ये काही आवरा आवरी करत होत्या. तो त्रिशिकाच्या मागे मागे फिरतो. काय हवंय इवान? ते आई, मेहेर म्हणाली, तू त्यांना स्टडी टूरला जाऊ देत नाही आहेस. इवान मेहेरला मी बोलतोय ना असं बघत म्हणाला, हो, नाहीच जायचं मग त्यांनी. हे तू बोलतेस आई, अगं पिकनिक नाही, स्टडी टूर आहे. त्रिशिका आता इवानकडे वळून म्हणाल्या, हे बघ इवान, तू त्यांची वकिली करायला इथे आला असशील तर माझं उत्तर बदलणार नाही आहे हे आधीच समजून घे. नको बदलूस उत्तर, पण मला कारण तरी कळू दे. त्यांचा टूर पुण्याला चालला आहे. पुण्याला म्हणजे महाराष्ट्रात.
हो आई. तर काय झालं? इवान, मी त्यांना एकटं महाराष्ट्रात नाही जाऊ देणार बस. मी जाऊ का सोबत मग? इवान प्रश्न भरल्या नजरेने विचारतो. तू? त्रिशिका घाबरल्या. तुला तर ह्या घरातून पाय नाही काढू देणार मी, माझ्या हातात असते तर. त्या डोळे मोठे करून त्याला रागाने बघतात. आई, तुला आमची काळजी आहे माहीत आहे, पण तिथे कॉलेजचे प्रोफेसर पण राहणार आणि त्यांनाही तितकीच काळजी असणार. मी उद्या जाऊन त्यांना ह्या सर्वांची खासगीने काळजी घ्यायला सांगेल, मग तर झालं. इवान त्यांना खांद्यांनी धरतो. आई, नको इतकी काळजी करू, त्यांनाही छान मज्जा करता येईल. शेवटी इच्छेविरुद्ध त्रिशिका होकारार्थी मान हलवून म्हणतात, बरं ठीक आहे. कधी जायचं? त्या मेहेरकडे वळून म्हणाल्या. वरून आरिश आणि आहेली हे बघंच होते. ते आनंदाने पळत खाली येतात. काकू, तू तयार झालीस? खरंच? आहेली लगेच त्रिशिकाला बिलगत म्हणाली. अरिश ही बिलगतो तशी मेहेर त्या दोघांच्या मध्ये स्वतःसाठी जागा करत म्हणते, मला पण घ्या. इवान सर्वांना बघून मोठी स्माईल देत त्रिशिकाच्या मागून जात सर्वांना आपल्या मिठीत घेतो. मनात आपल्या परिवारासाठी खूप खुश होता. त्रिशिका तिथून जातात. 15 दिवस होते जायला. घरभर ह्या लोकांचा टूरसाठी गेल्यावर हे करायचं ते करायचं हेच सुरू होते. इवान घसा खाकरात त्या सर्वांच्या मध्ये बोलतो, मी आईकडून परवानगी घेतली आहे, पण तुमची जबाबदारी माझी आहे. टूरवर स्वतःची आणि इतरांची काळजी घ्यायची, कळलं? बाकी अजून कोण कोण येतं आहे ट्रिपला? इवानचा प्रश्न ऐकून ते सर्व एकमेकाला बघतात. अजून तर नक्की नाही झाले, सर्वांना परवानगी घ्यायची आहे ना घरून. इवान अच्छा म्हणून तिथून निघतो. महाराष्ट्रात ट्रिप जाणार आहे हे ऐकून कोणाच्याच घरचे परवानगी देत नव्हते. सर्वांनाच कुतूहल लागले होते. आता महाराष्ट्रात असं काय आहे की कोणीच परवानगी देत नाही आहे का? आहेली आणि आरिश अमेय, बेला आणि काजलच्या घरच्यांना तयार करायला त्यांच्या घरी जातात आणि त्यांच्या आई बाबाला खूप विनवण्या करून तयार करतात. त्या 5 मधले एकही आले नसते तर ट्रिप अशी अपूर्ण वाटली असती. शेवटी त्यांच्या आग्रह आणि हट्टापुढे सर्वांच्या आई बाबांना तयार व्हावेच लागेल. आता सर्व खुश होते. भरभर दिवस गेले. उत्साहात वेळ कधी गेला कळलंही नाही. सर्व ठरल्या दिवशी पुण्याकडे जायला निघाले. घरच्यांनी बजावून सांगितले होते आणि सर्व त्यांच्या ताकीद हो हो करत ऐकत होते. इवान घरी परत आला. चित्रा आणि त्रिवेणी दोघी नाराज होत्या, घर शांत शांत वाटतन्य म्हणून.
इवान त्यांना बघून हसतो, अरे मी आणि मेहेर आहोत अजून इथे, बघा मेहेर आजारी पडली नसती तर ती पण गेली असती. इवान डोळे मिचकावत म्हणाला. चित्रा त्याला हो रे असं बघते. इवान हसतच आपल्या रूमकडे निघतो. पुण्यात 2 आठवड्याचा टूर होता. टूर संपला तसं सर्वांनी कोकण ट्रिप प्लॅन केली. आहेलीपेक्षा बेला, काजल आणि अमेय जास्ती एक्सायटेड होते. आहेली आणि आरिश अधूनमधून नातेवाईकांना भेटायला तरी महाराष्ट्रात चक्कर मारायचे, पण काजल आणि अमेय पहिल्यांदाच आले होते. अमेय आणि आरिशनी सर्व प्रबंध केले. त्यांनी कार बुक केली आणि सर्व आपल्या ट्रिपला निघाले. रस्त्यात आळीपाळीने ते कार चालवत होते, ज्यांनी सर्वांना आनंदही घेता यावा आणि एकावर कार चालवायचं बर्डेन नको. पावसाळ्याचे दिवस असल्याने लवकरच अंधार पडला आणि काही कारणाने गाडी बंद पडल्याने त्यांनी जवळच्याच एका वाड्यावर आश्रय घेतला. त्यांच्या लवकरच लक्षात आले तो वाडा म्हणजे दुसरा तिसरा कोणता नसून तुंबाडचा प्रसिद्ध वाडा आहे. काजल तर खूप आनंदी होती, त्यामुळे तिला तो वाडा बघायची खूप इच्छा होती. अमेय आणि आरिशनी जी काही आजूबाजूची लाकडं जमवली होती त्यांनी एक शेकोटी करून सर्व त्या अवतीभवती जमले होते. तुम्हाला माहिती का ह्या वाड्यात खूप रहस्य आहेत म्हणे. काजल सर्वांना सांगत होती. सर्व कान देऊन ऐकत होते आणि जसंकी असं तिला बघतात. इथे ना, काजल एक आवंढा गिळते भीतीने. तिला सांगायचे तर होते पण तोंडातून भीतीने शब्द निघत नव्हते. ती हिम्मत करून पुढे बोलते, इथे म्हणे वाईट शक्तींचा प्रभाव आहे, त्या रात्री आपला प्रभाव दाखवतात. काजल बोलून वर बघते आणि सर्वांना दाखवते. आकाशात रात्रीचा गडद अंधार पसरला होता. अमावस्या होती. काजल जशी जशी बोलत होती सर्वांच्या अंगावर काटा आला. अमेय आणि आरिश एक दुसऱ्याकडे बघतात. त्यांना हिमतीने काम घ्यावे लागणार होते, कारण सकाळपर्यंत गाडी टो करून नेता येणार नव्हती, ना कोणी मेकॅनिक सापडणार होते. बाहेर पाऊसही सुरू होता, त्यामुळे त्यांना वाड्यात राहणे गरजेचे होते. चकचक करत अमेय म्हणतो, अगं असं काही नसतं, हे ना वाईट शक्ती अड ऑल. पण अमेय मला भीती वाटतं आहे, आहेली त्याच्या डोळ्यात बघत म्हणली. हे बघा, देवाचं नाव घ्या आणि झोपा, आरिश सर्वांना चेतावणी देत म्हणाला. ह्या सर्वांच्या चर्चेत बेला मात्र शांत होती. तिच्या डोक्यात काही वेगळंच सुरू होतं. ते सर्व शेकोटीच्या एका बाजूला एका रांगेत झोपतात. सर्व मुलींना मध्ये झोपायला सांगून अमेय आणि आरिश दोघे दोन कोपऱ्याला झोपतात. त्या रात्रीच्या गडद शांत अंधारात सळसळणारा वाराही घाबरवत होता. काही नाही आहे अमेय, कोणी नाही इथे. आरिश त्याला हिम्मत देत डोळे मीट म्हणतो. अमेय ही घट्ट डोळे मिटतो. बराच वेळ सर्व प्रयत्न करतात पण झोप येत नव्हती. त्यामुळे सर्व झोपेचं सोंग सोडतात आणि उठून बसतात. बघतात तर बेला मात्र शांत झोपली होती. ते शेकोटी भवती बसतात आणि गप्पांना रंग चढतो. वाड्यात शेकोटीचा उजेड बघून तिथे कोणी येते. त्याच्या सावलीनेच हे सर्व आरडा ओरडा करायला लागले. अहो अहो, मी गण्या आहे. त्या सावलीचा आवाजही आहे. ते बघून तर सर्वांची बोलतीच बंद झाली. तो समोर येऊन त्यांच्या सोबत येऊन बसू का म्हणतो. मी खूप दमलो होतो, उजेड बघून इथे थोडा विसावा करावा म्हणून आलो, तुमच्यात थांबलो तर चालेल ना? आरिश आणि अमेय एकमेकाला बघतात. त्यांच्यात अजून एक गडी शामिल झाला होता. त्यांना धीर आला. ते ठीक आहे असं बघतात. तोही शेकोटीच्या बाजूला बसतो. ते काय चालून चालून पाय खूप दमले आणि अजून खूप लांबचा प्रवास करायचा आहे म्हणून म्हणटल, वाडा दिसतोय, थांबून विसावा घ्यावा. सर्व हम्म असन त्याला बघतात. तुम्ही लोक आहात म्हणून हिम्मत केली, इथे थांबायची नाही तर इथे एकटं नाही बुवा. का एकटं का नाही? अमेयला उत्तर अपेक्षित होतं पण ऐकायची हिम्मत नव्हती. अहो, इथे कार्मिलाच राज चालतं. कोण? कार्मिला? तुम्हाला नाही माहीत? ती चेटकीण जिच्याशी राघोजींनी लग्न केले. ती भोसले घराण्यात आली आणि घराण्याचा पार उतार काळ सुरू झाला. का? काय केलं कार्मिलाने आणि ती इथे राहते? हा तिचा वाडा आहे. राहते म्हणजे आता तिला काही पर्याय नव्हता ना. का? ती राजाकडे कोणताही वाडा मागू शकत होती ना? काजल उत्सुकतेने म्हणाली. मागणे ताई, चेटकीण तिला पाहिजे ते मागत नसते, ती तिला पाहिजे ते मिळवते. ते म्हणतात ना, बाय हुक ऑर क्रुक. तो भुवया हलवत म्हणाला. ह्या वाड्यात तिला कैद केले तेव्हा तिच्या सोबत राघोजींनी तिला दिलेले खूप सारे दागिने, हिरे पण इथे कैद झाले आणि ती त्या सर्वांची राखणदारी करते, त्यामुळे ते कोणाला काढता आले नाही. सर्व गण्याच बोलणं लक्ष देऊन ऐकत होते. सर्वांची टर उडाली होती. म्हणजे ती खरंच आहे. तो फक्त होकारार्थी मान हलवतो. मला तर झोप येत आहे म्हणून पुढे तो झोपी जातो. सर्व त्याला बघतात. ह्या सर्वांची झोप उडवून तो मस्त झोपला होता. पहाट व्हायला असते तेव्हा सर्वांना झोप येऊ लागते. डोळे जड होऊन एक एक करून सर्व झोपतात.
सकाळी बेलाला जाग येते. सर्व अजून झोपले होते. ती आपल्या खिशातली अंगठी काढून निहाळत बसते. रात्री उजेडात फक्त हियाची चमक दिसत होती, पण आता उजेडात तिने अंगठी नीट बघितली. त्या अंगठीच कोरीव काम छानच होतं. ती अंगठी बघत होती तेव्हा काजलला जाग येते. बेला अंगठी बोटात घालून बघावी का म्हणून विचारातच होती. तिने अर्धवट चढवली होती की काजल ती अंगठी बघून ओरडते आणि घाबरून बेलाकडून अंगठी ढकलल्या जाते. वा, किती सुंदर अंगठी आहे. काजल तिचा हात हातात घेत म्हणाली, कधी घेतलीस तू? बोलली नाहीस. बेला तिला बघत म्हणते, अगं मला काल सापडली. सापडली? कुठे? तिकडे आपण काल गेलो होतो ना, त्या झाडाखाली पडली होती. काजलची लगेच ट्यूब पेटली. गण्या म्हणत होता ते खरं होतं म्हणजे इथे खूप खजिना दडला आहे. तिने स्वतःशीच विचार केला. बेला, मला बघू ना, किती सुंदर आहे. काही वेळातच दोघीत भांडण सुरू झालं आणि त्याच्या आवाजाने सर्व उठले. काय सुरू आहे तुमचं? लहान आहात का भांडायला आता? आहेली डोळे चोळत म्हणली, हिला बघ ना मग, 2 मिनिट अंगठी दाखव म्हणत आहे तर देत नाही आहे. काजल रागानी बेलाकडे दाखवत म्हणली, अगं निघंच नाही आहे. मी काय करू? बेला छोटासा चेहरा करून म्हणाली, काय आहे, कशावरून भांडताय? आहेली आपला चष्मा चढवत बघते. तिला काजल दाखवते, हे बघ, हिला काल झाडाखाली मिळाली. आहेली ब्र असं बघते. काजल सर्वांकडे बघून म्हणते, ह्याचा अर्थ कळतो का तुम्हाला? गण्या म्हणत होता ते खरं आहे. इथे खूप सारा खजिना दडलाय. हो, आणि त्यासोबत कार्मिला त्या सर्वाचं राखण करत आहे तेही खरं आहे ना? अमे आपले केस सावरत म्हणाला, ते कार्मिलाच मला काही माहीत नाही. आणि ती खरंच असती तर मला सांगा, बेलाला अशी अंगठी घेऊन येता आलं असतं का? हो, तेही बरोबर आहे. आणि तेही काल अमावस्या होती. काजलनी आपलं ज्ञान दिलं. अमे अरिशकडे बघतो, तोही विचारात होता. सर्वांच्या मनात तेच प्रश्न होता. अरे पण गण्या कुठे आहे? अमेय चकित होऊन म्हणाला, गेला असेल आपल्या प्रवासाला पुढे, आपल्याला काय करायचं? काजल परत सर्वांना बघत म्हणते, आपण जाऊन बघायचं का? आणि आता तर उजेड आहे, आता कशाची भीती? आपल्याला खजिना मिळाला तर आपण सर्वात छोटे खजिनदार बनू नाही का? काजलचा तिच्या कल्पनेवर ताबा राहिला नव्हता. ती स्वतःला आता हिया मोत्याच्या दागिन्यांनी लादलेली बघत होती. तिच्या सोबत सर्वच जाऊन बघायला तयार होतात. कोणत्या रस्त्यानी गेला होतात तुम्ही? अमेय त्या तिघींना विचारतो. रात्रीची वेळ होती रे, थांब ना जरा आठवू दे. काजल गोंधळली होती. आहेली, तुला आठवतं का?
बेला तुला. तिघी काही विचार करून एकमत होतात आणि मग त्या रस्त्यानी ते पुढे निघतात. काही दूर जाताच त्यांना ते झाड दिसते जिथे बेलाला अंगठी सापडली होती. बेला ते झाड दाखवत म्हणते, ही इथे ह्या झाडाच्या खाली सापडली होती मला. बेला अंगठीला बघून म्हणते. बेलाच्या बोटातून काही ती अंगठी अजून निघत नव्हती. अमे आणि आरिश पुढे होतात तसे आजूबाजूला खणून बघायच का? अमे आरिशला विचारतो, मला हे काही ठीक नाही वाटतं आहे, उगाच नको त्या गोष्टीच्या मोहात पडायला नको. आणि हे सर्व इतकं सोपं असतं तर इतक्या वर्षापासून तो खजिना इथे का असता? त्याची माहिती नाही का लोकांना? असंही नाही. अरे मिळाला तर काय हरकत आहे? अमेय त्याला ठीक आहे ना असं बघतो, आपल्या ट्रिपच लक्षात आहे ना? पुढे जाता नाही यायचं ह्या खजिन्याच्या चक्करमध्ये. आरिश परत त्यांना चला म्हणून बजावतो, तो बरोबर बोलतोय. आहेली पण म्हणाली. काजल मात्र अमेयला चल आपण बघू असं म्हणत त्याच्या सोबत पुढे होते. काही सापडते का बघ टोकदार खणायला. पावसामुळे माती ओली झाली होती. त्या दोघांना बघून शेवटी आरिश आणि आहेली पण त्यांना मदत करू लागले. बेला मात्र आपल्या बोटातून ती अंगठी काढायचा प्रयत्न करत होती. इतकी घट्ट कशी काय बसली, इतकी घट्ट तर वाटली नाही घालताना. बेला स्वतःशीच विचार करत होती. काही वेळानी वरून एक मोठा आवाज करत विमान जात. त्या आवाजाने बेला दचकते आणि त्याच क्षणात ती जोयानी अंगठी ओढत असते ती तिच्या बोटातून निघून ग्रंगळून एका ठिकाणी पडते. ती उचलायला म्हणून तिच्या मागे मागे बेला ही तिथे पोचली. तिथे विहीर होती एक. बेला त्यात डोकावून बघते. बघता बघता तिचा तोल जातो. ती किंचाळते तसे सर्व तिच्या दिशेने धाव घेतात. विहिरीत एका फांदीच्या आधारे बेला लटकत होती. बेला, ओह नो, ह्यामुळेच मी चला म्हणत होतो. आरिश स्वतःशीच पुटपुटला. अमेय तिचा हात येतो का बघ हातात, मी आलोच. तो धावत गाडीकडे जातो. आरिश गाडीतून दोरी घेऊन येतो आणि ते बाजूच्या झाडाला दोरी बांधतात. दोरी विहिरीत टाकत ते तिला आवाज देतात, बेला, दोरी धर घट्ट, आम्ही ओढून काढतो. खूप प्रयत्नांनी बेला बाहेर येते. तू एवढी जड कधीपासून झालीस गा? अमेय धापा टाकत म्हणाला. तशी बेला त्यांना एक बॉक्स दाखवते. ते बघून सर्व चकित राहतात. हे काय, कुठे मिळाला? मी ज्या फांदीला धरून होते त्या फांदी सोबत हे निघाले विहिरीतून.
बॉक्सवर माती जमली होती. त्यांनी साफ करायचा प्रयत्न केला. ह्यात काय असेल? नक्कीच हिरे असतील ना? काजळ उत्सुकतेने म्हणाली. त्या लांब लचक बॉक्सला बघून सर्व त्यात काय असेल ह्याचाच अंदाज बांधत होते. आरिश सर्वांना परत चला असं म्हणतो. रस्त्यात तो गॅरेजला फोन करतो. गाडी बघायला काही वेळातच एक माणूस येतो. त्याच्या अवतीभवती अमेय आणि आरिश फिरत होते, गाडीला काय झालं बघायला. तो माणूस गाडीत बसतो आणि गाडी स्टार्ट करतो. एका सेकंदात गाडी सुरू झाली. अमेय आणि आरिश आश्चर्याने एक दुसऱ्याला बघतात. कसं काय शक्य आहे? काल त्यांनी किती प्रयत्न केला होता, गाडी सुरू होत नव्हती. तो माणूस हसून बघतो त्यांना, काय साहेब, चालू तर आहे गाडी. अहो नाही, काल रात्री गाडी चालू नव्हती होतं. आरिश गोंधळून त्याला समजावत होता. त्याला गिल्टी ही वाटत होतं, त्याला उगाच चक्कर झाली म्हणून. तो हसतो, वड्याकडे बघून म्हणतो, कदाचित तुम्हाला बोलावणं आलं होतं इथून. म्हणजे? अमेय विचारतो. तो नुसतंच हसतो. इथे तिच्या मर्जीशिवाय कोणीच थांबू नाही शकत आणि तुम्ही म्हणताय रात्रभर थांबलात. हो, आम्हीच काय, गण्या पण होता आमच्यासोबत. अमेय आरिशकडे नाही का रे असं खात्री करायला विचारतो. गण्या तोही भेटला तुम्हाला? तुम्ही ओळखता त्याला? नाही, त्याच्या ब्याच कथा प्रचलित आहेत. कोणाच्या? गाण्याच्या. तो होकारार्थी मान हलवून पुढे म्हणतो, ते इथे आलेल्यांना रात्रीच दिसतो, बोलतो, पण सकाळी मात्र काही दिसत नाही. तुम्हाला ही रात्रीच दिसला असेल ना? अमेय आणि आरिश आता काय बोलावे असे त्याच्याकडे बघतात. त्यांच्या शांततेत त्याला त्याच उत्तर कधीच मिळालं होतं. लवकर निघा साहेब, तिची इच्छा आहे तोवर निघून जा, परत गाडी बंद पडली तर मीही नाही चालू करू शकणार. अमेय लगेच ड्रायव्हिंग सीटला बसून गाडी सुरू करतो. त्याचा इशारा आरिशला कळला होता. तो लगेच जाऊन मुलींना बोलावून आणतो. सर्व पटापट गाडीत बॅग टाकतात. चल चल चल, काढ गाडी. आरिश अमेयला म्हणतो, अरे आपण त्याला साधत यूही नाही म्हणालो रे. आरिश अमेयला थांब असं बघत म्हणतो. अमेय गाडी थांबवतो आणि ते आरशातून मागे बघतात तर मागे कोणीच उभं नव्हतं. ते खिडकीतून डोकावतात, कोणीच नव्हतं दूर दूरपर्यंत. ते दोघे घाबरून एक दुसऱ्याकडे बघतात. त्यांना आत्ता काय घडलं काही कळत नाही. म्हणजे तो माणूस. ते दोघे त्याच उत्तरन मिळालेच ब्र असा विचार करून तिथून अमेय गाडी भरधाव वेगात काढतो. ह्या पुढे आपल्यात ह्या रात्रीचा विषय कधी कोणी काढणार नाही, कळलं का? अमेय मिररमधून मुलींना बघत म्हणतो.
सर्वच मान हलवून हो असं सांगतात. घरी तर ह्याची काही खबरही जायला नको. हरीश डोळे बंद करून बसतो. भुवनेश्वरमध्ये त्याच रात्री अमावस्येला तसंही इवानला कुठे जाण्या येण्यावर बंदी होती. आजही त्यामुळे तो घरातच होता. कॉलेजचा प्रोजेक्ट पूर्ण करत बसला होता. जेवण करून आल्यावर तो एकटाच होता त्याच्या खोलीत. रात्र बरीच झाली होती. त्याच्या खिडकीतून वारं वाहत होतं आणि रूममध्ये त्याचे सर्व कागद इकडे तिकडे उडाले. इवान खिडकी लावायला उठतो. बाहेर इतका अंधार पसरला होता की हाताला हात दिसेना. सुनसान होते सर्व रस्ते, फक्त कुत्र्यांचे भुंकण्याचा आवाज येत होता. इवान काही क्षण खिडकीत उभा राहून आपण तिथे का आलो होतो हे विसरला. मग परत वारं चालतं तेव्हा तो भानावर येऊन खिडकी ओढून घेतो. खिडकी लावून घेताना त्याच्या गळ्यात गुरुजींनी मंत्रांनी सिद्ध करून घातलेलं लॉकेट तुटलं आणि ते खिडकीलाच लटकलं. इवान मग्न होऊन आपले काम करत होता. त्याच्या डोळ्यांवर त्याचे केस येत होते, ते त्याला त्रास देत होते. इवान त्यामुळे चिडचिड करत ते मागे करत होता. काही वेळांनी त्याला अस्वस्थ होऊ लागले. तो आपली मान हाताने जरा चोळतो. त्याला विचित्र काही होत होते. घशात कोरड पडली आहे का? तो स्वतःशी विचार करून पाणी प्यायला हात पुढे करतो. अंगातली शक्ती जणू कोणी ओढून घेतल्यासारखे त्याला जाणवू लागले. टेबलवरच्या ग्लासपर्यंतही त्याचा हात पोचत नाही आणि तो कोलमडून पडतो. इवानला जाग येते तेव्हा तो फ्रेश व्हायला बाथरूममध्ये जातो. आपल्या चेहऱ्यावर गार पाणी मारतो आणि समोरच्या आरशात बघतो. समोर जे दिसते ते बघून तो दचकतो. आपल्या चेहऱ्याला हात लावून तो अविश्वासाने बघतो. समोरची आकृती ही चेहऱ्याला हात लावते. त्याचे डोळे पिवळे चमकत होते. गेंड्याच्या कातडीसारखी सक्त त्याची कातडी झाली होती. इवान आपले हात बघतो. त्याच्या बोटातून तीक्ष्ण असे लांब नख निघाले होते. हात ही त्याचे हात नव्हते. मला हे काय होतं? इवानला काही कळेना. तो आपला जबडा उघडतो तसे त्याचे तीक्ष्ण दात त्याला दिसतात. इवानला समोर तो नाही एक भयान असुर उभे असल्याचे जाणवत होते की तोच एक भयान असुर होता. ह्या आधी त्यांनी नखांची झलक बघितली होती, पण आज त्यांनी स्वतःचे जे रूप आरशात बघितले होते त्यांनी तोच घाबरला होता. तो आता खाली कसा जाणार? त्याच्या घरच्यांना कसा भेटणार? त्याला बघून तर ते सर्व घाबरतील. तो असा, हे कोण आहे? ह्यात का बदलला? हा कोणता प्राणी आहे? ह्याला तीन तोंड आहे का? हा मी कोण आहे? इवानला मोठ्याने रडावेसे वाटले आणि त्याच्या मनात आले तसेच त्यांनी एक डरकाळी काढली. त्या आवाजाने फक्त भोसले पॅलेस नाही तर अख्खे भुवनेश्वर दणाणून गेले.